Maharashtra talent search ATS परीक्षेत कुमारी नक्षत्रा व चिरंजीव राधेय दोन्ही भावा बहिणीची जोडी जिल्ह्यात प्रथम, नवापूर तालुक्याचे नाव लौकिक केले. नवापूर शहरातील वनिता विद्यालय व आदर्श प्राथमिक शाळा येथील शिक्षण घेणाऱ्या दोघं बहीण भावाने महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा एमटीएस परीक्षेत महाराष्ट्र राज्यात गुणवत्ता यादीत स्थान मिळविले, तर जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवून नवापूर तालुक्याचा मान उंचावला आहे. नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील वैद्यकीय क्षेत्रातील सुप्रसिद्ध डॉक्टर दाम्पत्य बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर शिवाजी पाटील व डॉक्टर सौ स्नेहा चंद्रशेखर पाटील यांच्या दोन्ही मुलांनी चक्क मराठी माध्यमाच्या शाळेतून शिक्षण मिळवीत नवापूर तालुक्याचे नाव लौकिक केले. यावेळी वनिता विद्यालयाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका नांद्रे मॅडम ह्या कुमारी नक्षत्रा चंद्रशेखर पाटील व राधे चंद्रशेखर पाटील यांच्या आजी आहेत. नवापूर शहरातील मार्च एज्युकेशन संस्था संचलित वनिता विद्यालयातील इयत्ता सातवी वर्गातील कुमारी नक्षत्रा चंद्रशेखर पाटील हिने महाराष्ट्र राज्यात गुणवत्ता यादीत स्थान मिळवून 23वा क्रमांक मिळविला, तर नंदुरबार जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तसेच आदर्श प्राथमिक शाळेतील इयत्ता दुसरी वर्गातील चिरंजीव राधे चंद्रशेखर पाटील याने महाराष्ट्र राज्यात गुणवत्ता यादीत 21वे स्थान मिळविले आहे, तर नंदुरबार जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. महाराष्ट्र टॅलेंट सर्च एमटीएस परीक्षेत कुमारी नक्षत्रा व चिरंजीव राधेय या दोन्ही भावंडांच्या यशाबद्दल Navapur express news channel टीमकडून प्रथम पाटील परिवाराचे हार्दिक अभिनंदन तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा. यावेळी गुणवंत दोन्ही भावंडांचा तसेच डॉक्टर पाटील परिवाराचा मार्च एज्युकेशन संस्थेच्या वतीने संस्थेचे उपाध्यक्ष अनिल सुदाम पाटील व संस्थेचे पदाधिकारी, शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे गौरविण्यात आले. महाराष्ट्र टॅलेंट सर्च एमटीएस परीक्षेत यश मिळविणाऱ्या कुमारी नक्षत्रा चंद्रशेखर पाटील व चिरंजीव राधे चंद्रशेखर पाटील यांच्यासह त्यांच्या परिवाराशी आमच्या Navapur Express News चॅनलच्या टीमने संपर्क साधून त्यांच्याशी संवाद साधला.
तुला या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळाले, तू नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक नंबर आला, तर तू अभ्यास कसा केलास?
मी पहिले शाळेचा गृहपाठ केला, त्याच्यानंतर 1-2 तास एमटीएसचा अभ्यास केला. काही अडलं होतं तर माझ्या मम्मी पप्पा किंवा दीदीला विचारलं आणि मग त्याच्या शेवटच्या दिवशी परीक्षा दिली.
आणि नंदुरबार जिल्ह्यात एक नंबर आला.
नंदुरबार जिल्ह्यात एक नंबर.
मम्मी पप्पा दीदीने तुला मार्गदर्शन केलं. शाळेत तुला वर्गामध्ये तुझ्या शाळेमध्ये कोणी मार्गदर्शन केलं तुला?
हो.
कोणी कोणी केलं? सरांचं नाव, मॅडमांचं नाव?
Manoj Patil sir, Ahir sir, Pendharkar sir, Ahir madam, शिंपी मॅडम.
चालेल चालेल. शाळेतल्या त्यांच्या शिक्षकांनी सुद्धा त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. एक विशेष गोष्ट मी सांगायचं विसरलो सुरुवातीला की या दोघी नक्षत्रा व राधेच्या आजी ज्या शाळेमध्ये हेडमास्तर म्हणून होत्या, मुख्याध्यापिका म्हणून होत्या, त्याच शाळेमध्ये या दोघींनी ही उज्ज्वल कामगिरी केलेली आहे. आज सर्वांना इंग्लिश मिडियमचे वेध लागलेले आहे, परंतु मराठी मिडियमच्या विद्यार्थ्यांनी आज नवापूरचं नाव किंवा नंदुरबार जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये घेऊन गेले आहे. हाच प्रश्न मी नक्षत्राला विचारेन. बेटा, तुला कोणाकोणाचं मार्गदर्शन मिळालं?
मला माझ्या आई-वडिलांचं मार्गदर्शन मिळालं. मराठीमध्ये आजींनी मदत केली होती आणि शाळेमध्ये गणितामध्ये मार्गदर्शन भेटलं होतं. आमच्या गणिताच्या मॅडमांनी केलं होतं ते. मग त्याच्यानंतर वेताळ मॅडमांनी, ते आमच्या गणिताचे शिक्षक आहेत, त्यांनी मार्गदर्शन केलं होतं.
नाव सांग.
त्यानंतर मग माझा एक क्लास आहे, त्याच्यामधून पण माझा बुद्धिमत्ता आणि गणिताचा अभ्यास झाला होता. आणि त्याच्यानंतर जर काही शाळेमध्ये फ्री पिरियड्स असायचे तर त्या फ्री पिरियड्समध्ये मी अभ्यास करायची.
कुलकर्णी सर.
शाळेच्या व्यतिरिक्त, शाळेच्या अभ्यासाव्यतिरिक्त तू या परीक्षेकरता वेळ कसा काढलास?
म्हणजे माझं जर होमवर्क होऊन गेला असेल आणि वेळ उरला असेल तर मी तो अभ्यास करायची. सांगायचं आहे की माझ्या सर्व मैत्रिणींनी नीट चांगला अभ्यास करावा आणि माझ्यासारखा नंबर मिळवावा एखाद्या परीक्षेमध्ये.
मलाही असं वाटतं की माझ्या मित्रांनी पण स्पर्धांमध्ये भाग घेऊन त्यांनी पण यश मिळवावं आणि त्यांनी पण माझ्यासारखं पहिला नंबर मिळवावा.
राधे जरी 23व्या नंबरवर असला तरी पण त्याची बुद्धिमत्ता त्याच्या बोलण्यावरून कळते. भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नंबर यायचे चान्सेस आहेत त्याला. आज तो फक्त दुसरीमध्ये आहे. त्याचं श्रेय तो कोणाला देतो, आपण त्याच्याशी बातचीत करताना पाहूया. डॉक्टर साहेब, तुमच्या दोघी मुलांच्या यशाबद्दल आपल्याला काय वाटतं?
आम्ही खूप आधीपासूनच हा निर्णय घेतला होता की मुलांना मराठी मीडियमला आम्ही शिकवायचं, कारण हे माझं नाही, शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे की आपलं शिक्षण जर मातृभाषेत झालं तर ते आपल्या लवकर पचनी पण पडतं आणि त्यातून जो काही नवनिर्माण करण्याचा जो काही मुलांची जी कॅपॅसिटी असते, क्षमता असते, तिलासुद्धा एक उभारी मिळते, बूस्ट मिळते. त्यामुळे आम्ही पहिलेपासूनच मुलांना मराठी शाळेत शिकवण्याचा निर्णय घेतला आणि वनिता विद्यालय येथे शिक्षकांच्या मार्गदर्शनाने किंवा जी माहिती मिळते परीक्षांबद्दलची ती माहिती घेऊन त्यांना सर्वच प्रकारच्या ज्या काही स्पर्धात्मक परीक्षा होतात त्या परीक्षांसाठी आम्ही त्यांना बसण्यासाठी प्रोत्साहन करतो. जेवढं शक्य होईल, जेवढा वेळ मिळेल तेवढा आम्ही त्यांना आमच्या परीने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. बाकी शाळेतले शिक्षक आणि इतर जे काही त्या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला घेऊन जेवढं शक्य असेल तेवढं त्यांना त्या परीक्षेत मदत करण्याचा प्रयत्न करतो.
नक्षत्रा व राधेयचे आईवडील डॉक्टर आहात. तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही मुलांना या लेवलला आणलं, त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच. परंतु इंग्लिश मिडियममध्ये शिकवण्याचा जो तुमचा न शिकवण्याचा तुमचा जो निर्णय होता, त्याला मी असं म्हणेल की चॅनलच्या माध्यमातून बाकी सर्व पालकांनी सुद्धा त्याचा बोध घ्यावा. आणि मला असं वाटतं की भारतामध्ये जे मातृभाषेतून शिक्षण घेतात ते विद्यार्थी किंवा मुलं उच्च पदावर पोहोचतात असा आपला रेकॉर्ड आहे, असं माझी माहिती आहे. मी तुमचाच प्रश्न मॅडमांना विचारेल, डॉक्टर स्नेहा पाटील मॅडम, की तुम्ही मुलांचा अभ्यास कशा तुम्ही घेतला की फक्त मार्गदर्शन केलं, तर स्वतः तुम्ही अभ्यासात लक्ष दिलं?
नक्षत्राला ती लहान होती तेव्हा जेव्हा तिने सुरुवात केली या परीक्षेत बसण्यासाठी तेव्हा एक बेसिक नॉलेज म्हणून तिला काही गोष्टी मी जेव्हा माझ्या काळामध्ये मी परीक्षा दिलेल्या आहेत त्याच्यामधल्या तिला काही शिकवल्या, तसंच राधेयाला पण शिकवल्या. मग त्याच्यानुसार पुढे पुढे त्यांचा थोडा थोडा जसा वेळ मिळत गेला तसा अभ्यास घेत गेली. पण जे बेसिक नॉलेज पाहिजे होतं ते मी आणि आमच्या आईंनी दोघांनी मिळून त्यांना दिलं. आणि महत्त्वाचं म्हणजे आईंच्या नेतृत्वाखाली वाढलेले आहेत दोघं, त्याच्यामुळे अभ्यास करतात. त्यांच्या सहवासात राहून त्यांनी सांगितलं, त्यांच्या शिस्तीत राहून त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी हे यश मिळवलं.
तुमच्या घरामध्ये शैक्षणिक वातावरणच आहे. मॅडम मुख्याध्यापिका, आमचे एस. एस. पाटील सर शिक्षक होते आणि त्यानंतर तुम्ही दोघी डॉक्टर आणि तुमचे सर्व परिवार मला माहिती आहे की सर्व उच्च शिक्षित आहात, म्हणून दोघीही त्या मार्गाला जातील, बरोबर?
हो.
आता तुम्हाला तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या मैत्रिणींना काय सल्ला द्यायचा आहे? शाळेच्या मुख्याध्यापिका, रिटायर्ड मुख्याध्यापिका विद्युतलता नांद्रे मॅडम, त्या या दोघी पाल्यांच्या आजी आहेत. आपण त्यांना विचारूया की बुवा या त्यांच्या यशामध्ये त्यांनी सांगितलं जे की त्यांच्या सुनबाईंनी सांगितलं की त्या यशामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, परंतु या परीक्षेत पास झाल्यानंतर त्यांना भविष्यात काय फायदा होऊ शकतो?
ह्या परीक्षेमुळे त्यांना बुद्धिमत्ता आणि इतर सामान्य ज्ञानाच्या आधारे पुढच्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, कारण आता स्पर्धेचंच युग आहे, त्यामुळे स्पर्धा परीक्षांमध्ये ते यशस्वी होऊ शकतात.
म्हणजे बालपणापासूनच या परीक्षेमध्ये मिळालं.
हां, बालपणापासूनच हे बाळकडू मिळालं त्यांना की जनरल नॉलेजचं, की ते पुढे यशस्वी होऊ शकतात.
न टाकता मराठी माध्यमातील विद्यार्थी यश संपादन करू शकतात, हे या दोघींच्या यशामागील आपण मीन काढू शकतो. मी सर्व नवापूर एक्सप्रेस न्यूजच्या दर्शकांना या दोघी मुलांना कटकर राधे या दोघींच्या यशाला नवापूर एक्सप्रेस न्यूजच्या सर्व प्रेक्षकांकडून मी अभिनंदन करतो व डॉक्टर चंद्रशेखर पाटील व डॉक्टर स्नेहा पाटील यांनी जे इंग्लिश मीडियममध्ये न शिकवण्याचा जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये नवापूर एक्सप्रेस न्यूजसुद्धा सहभागी आहे आणि मराठी माध्यमातील विद्यार्थी यश संपादन करू शकतात हे दोघी विद्यार्थ्यांनी ठीक सफल करून दाखवलेले आहे. Navapur Express News, Navapur.
Bureau report, Navapur Express News, Navapur.